नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. अ, atpadiमध्ये उद्या अ, संतोष भाऊ पुजारी, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं कुस्त्याचं मैदान भरवण्यात आलेलं आहे. तर या मैदानाची रूपरेषा कशी असणार आहे, कसं नियोजन असणार आहे आणि या अ, प्रमुख उपस्थिती कोण असणार आहे, शिवछत्रपती विजेते अ, बडरे वस्ताद आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून संपूर्ण अ, कसे अ, म्हणजे नियोजन केलेलं आहे हे संपूर्ण जाणून घेणार आहोत. उद्याचं कसं नियोजन असणार आहे, कोण कोण प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत, तसेच प्रमुख लढती कोणाकोणाच्या असणार आहेत, मोठ्या लढती कशा असणार आहेत?
तसं आता उद्या पैलवान Santosh pujari मार्केट यांच्या वाढदिवसानिमित्त कुस्त्याचं मैदान होत आहे. तर त्यानिमित्त आम्ही शिवराज राक्षे आणि पंजाबी ह्याची कुस्ती एक ठेवलेली आहे. सिकंदर शेख महाराष्ट्राचा नाही देशाचा लाडका पैलवान,
हम्म, हम्म.
त्याची कुस्ती जयदीप हरियाणा बरोबर आहे. तसेच वैभव माने आणि महारुद्र काळेल, महारुद्र काळेल हा कुर्डुवाडीचा अस्लम काजी यांचा पट्टा आहे आणि वैभव माने काका पवार अर्जुन पुरस्कार त्यांचा पट्टा आहे. आणि आपल्याच मातीतला एक चांगला पैलवान निंबोडे गावचा आमचाच वीर हनुमान कुस्ती केंद्राचा पैलवान सतीश मुळे आणि त्याच्याबरोबर खेळणारा सांगलीचा भोसले व्यायामशाळेचा पैलवान प्रशांत शिंदे, अशा आणि काही महिला कुस्त्या आम्ही घेतलेल्या आहेत. ह्यावर्षी एक नवीन प्रयोग आम्ही केलेला आहे, कारण
चालना मिळाली पाहिजे, कुठेतरी वाव मिळाला पाहिजे.
चालना मिळाली पाहिजे. कारण अजून आपल्या atpadi भागामध्ये महिला अजून पुढं कुस्ती खेळायला येत नाहीत.
महिला कुस्ती हम्म.
तरी आमचा एक पट्टा आहे पप्पू चव्हाण म्हणून, त्याची एक मुलगी एक चांगली खेळाडू आहे आता atpadiतली, ती इंदापूरला प्रॅक्टिस करते. ते ते असं आम्ही आता एक त्यांच्यात वेदांतिका पवार, परत ऋतुजा जाधव, सिद्धी होळकर या राष्ट्रीय स्पर्धेत खेळलेल्या मुली ज्यांनी नाव कमवलंय अशा मुलींच्या आम्ही इथं कुस्त्या घेतल्या. साक्षी चंदन शिवे आहे, परत शिवानी करचे म्हणून एक एक आंतरराष्ट्रीय कर दर्जाची एक मुलगी आणलेली आहे आम्ही स्पर्धेमध्ये खेळायला. मग अशा चांगल्या चांगल्या वैष्णवी कुंभार व मुंबईचे एक खेळाडू आहे कोरी म्हणून, सिमरन कोरे अतिशय राष्ट्रीय स्पर्धेत नाव कमवलेली मुलगी, तिच्याबरोबर ती वैष्णवी कुंभार म्हणून मुलगी सांगलीची वसंतदादा कुस्ती खेळतात. अशा अनेक कुस्त्या आपल्याला बघायला मिळणार. शिवाय याच्याशिवाय आम्ही मयूर वाघमोरे, त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर खेळणारा आमचा गोकुळ वस्ताद तालमीचा अक्षय कावरे आहे. परत आपल्या व्यायामशाळेचे अनेक खेळाडू आहेत. असे सगळ्यांचे आता मी नावं घेऊ शकत नाही. अनेक नामवंत कुस्त्या ह्या ठिकाणी होणार आहेत. आणि ह्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगा, मी आपल्या आटपाडीमध्ये आता एक तालीम होती, आता atpadi तालुक्यात तीन चांगल्या तालमी झालेल्या आहेत. असे atpadi तालुक्यामध्ये कुस्तीला जास्त चालना मिळालेली आहे. तर ही कुस्ती क्षेत्र वाढवायचं, फुलवायचं काम आपलं पैलवान Santosh pujari यांनी घेतलेला ध्यास आहे ते. आणि उद्या मान्यवर अनेक येणार आहेत.
हम्म, हम्म.
आपले जिल्हा सहकारी बँकेचे डायरेक्टर तानाजी पाटील असतील, आमदार आपल्या खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर आहेत, आबिटकर मंत्री आहेत, आरोग्यमंत्री आबिटकर आहेत, उत्तम जानकर येणार आहेत, बाबासाहेब देशमुख आमदार सांगोल्याचे येणार आहेत, परत शंभूराजे देसाई पण येणार आहेत, दत्ता मामा भरणे येणार आहेत.
सुहासभाई बाबर असतील, आरोग्यमंत्री. बर बर शंभूराज देसाई साहेब येणार आहेत. अ, दत्ता मामा भरणे असतील, त्यांना सुद्धा आमंत्रित केलेलं आहे.
मी या लोकांना आमंत्रित केलेलं आहे. आणि आम्ही आपले दोघंजण बाबा मोहन बडरे आणि मी हे कुस्तीचं मैदानाचं नियोजन, कारण कुस्तीचा आखाडा हा चांगल्या पद्धतीचा खेळायला मिळावा, कारण एवढा खर्च केलेला असतोय, पब्लिकला कुस्ती खेळायला मिळत बघायला मिळत नाही चांगली.
हम्म, हम्म.
आमचं काम आहे की लोकांना चांगल्या पद्धतीनं कुस्ती खेळायला बघायला मिळावी आणि पैलवानांना चांगलं ग्राउंड कुस्तीसाठी मिळावं, ह्याच्यासाठी आम्ही गेले दोन दिवस आम्ही इथं हे आमचं मित्र गोपाळ पाटील हेही आमच्याबरोबर सातत्यानं इथं हजर आहेत.
नियोजन चाललंय.
परत आमचं द देशपांडे आणि लोक मधुकर लोखंडे ही पोरं माझ्याबरोबर आहेत. ते आपली आमची पैलवान मंडळी आहे, सगळे आम्ही हे कर करून घ्यायला लागलोय. उद्या दुपारी बरोबर तीनला कुस्तीचं आखाड्याचं उद्घाटन होईल. सकाळी अकरा वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत इथंच अंबाबाई मंदिरामध्ये कुस्त्या नोंदवल्या जातात. शंभर रुपयापासून पंचवीस हजार रुपयेपर्यंत इथं कुस्त्या नोंदवल्या जातील. आणि त्या कुस्त्या परत इथं निवेदक पण चांगले आहेत, परशुराम पवार आहे आपला, धनाजी मदने आहे पुळूचा, चांगल्या लेवलची माणसं आहेत. आपले सातशे सत्याहत्तर हलगे ग्रुप पण लावलेला आहे. म्हणजे एकदम चांगलं आणि नेटकं नियोजन हे आम्ही इथं केलेलं आहे संतोष पुजारीच्या माध्यमातून. आणि उद्या चांगल्या कुस्त्या महाराष्ट्रातील आणि दे देशातील पैलवान येणार आहे. कर्नाटक, महाराष्ट्र, काही दिल्लीचे पैलवान येतील. हे सर्वांच्या कुस्त्या आपल्याला बघण्याचं भाग्य संतोष पुजारी यांच्या वाढदिवसानिमित्त जे ठेवलेलं मैदान आहे त्या निमित्त. ते क्रिकेटचं ग्रुपचं नाव काय? Santosh pujari क्रिकेट ग्रुप एक आहे मोठा, त्यांचं हे नियोजन आहे सगळं.
हं, हं, हं.
आणि वीर हनुमान कुस्ती केंद्र atpadi ह्यांचे सगळं नियोजन इथं लाभलेलं आहे.
तर मंडळी तर मंडळी संतोष भाऊ पुजारी यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या जो मैदान होणार आहे तीन वाजता चालू होणार आहे. अ, राज्याचे मंत्री सुद्धा येणार आहेत. तर माणदेश प्राईमवरती हे मैदान पाहायला विसरू नका. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.